प्रश्न क्रमांक 1 2360 सतीश चव्हाण.
प्रश्न क्रमांक 2360.
महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मे महिन्यात मी हा LAQ केला, जूनमध्ये समिती नेमली आणि आज प्रश्न लागला म्हणून कारवाई पण झाली त्याच्यावर.
समाधान झालं ना तुमचं?
संबंधितांना त्यांनी निलंबित पण केलेलं आहे. पण माझी मंत्रिमंडळाला एकच विनंती आहे की नेहमी असे प्रकार घडून नये, काहीतरी SOP केली पाहिजे ना तुम्ही. तो एक्झिक्युटिव्ह सुटला याच्यातून आणि त्याची कुठं सही नाही आहे तेव्हा नाही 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 पण आपण काहीतरी SOP केली पाहिजे ना.
प्रोएक्टिव्हली काम केलेलं आहे आणि सन्माननीय सदस्याचं समाधान झालेलं.
आता
प्रश्न दुसरा घेऊया.
नाही, फक्त भविष्यात असे प्रकार घडू नये म्हणून काहीतरी SOP केली पाहिजे ना.
प्रश्न क्रमांक 2 3059 एकनाथ खडसे.
नाही नाही, अरे सांगतायत सांगताय सांगतायत
समाधान झालं त्यांचं?
बरं ठीक आहे,
यांना समाधान झालंय तुमचं?
हो, पूर्ण समाधान झाले. आपण बसा.
काहीतरी SOP केली पाहिजे.
माननीय मंत्री महोदय गोरे साहेब, आपण बसा.
येतं काय?
कारवाई झाली म्हणून समाधान झालं असं नाही. त्याच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्याचा नीट अभ्यास केला पाहिजे. ज्या पद्धतीनं या दोन गावामध्ये ज्या आरोग्य केंद्र आहे त्याच्यात तुम्ही याच्यातल्या सगळ्या स्थिती बघा, काम न होताच जवळपास 1 कोटी 46 लाख रुपयाचं बिल उचललेलं आहे काम न करता. म्हणजे कामाचं खरं तर जीव 1 कोटी 48 लाख रुपये अदा केलेले आहे. आता मला सांगा, हे बोगस बिल असं मंजूर करण्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि म्हणून याच्यात त्यांनी मटेरियल चुकीचं वापरलं, वीज मीटर स्वतः वापरलेलं आहे. त्याच्यानंतर या सगळ्या कामाकडं नुसता एक माणूस सस्पेंड करून जमणार नाही, याचे वरिष्ठ कोण काय यांची सुद्धा जबाबदारी ना त्या ठिकाणी जाऊन बघणं. आणि म्हणून नुसतं एखाद्याला सस्पेंड करण्यापुरतं मला नाही वाटत सतीश भाऊचा इंटरेस्ट असेल, कोण असेल सस्पेंड होऊ नये तर न हो, कामं सुरळीत होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ना. आणि म्हणून मला असं वाटतं या प्रकारामध्ये जे जे झालेलं आहे याच्यात स्टील खराब वापरलेलं आहे, वाळू खराब वापरलेली आहे, खडी खराब वापरलेली आहे, शोष खड्डे केले नाही, सेफ्टी टँक केलेले नाही, अशा सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत याच्यामध्ये. एखादा अधिकारी सस्पेंड झाला म्हणून विषय संपला असं थोडी होऊ शकतं. आणि म्हणून याचेसुद्धा खुलासे येण्याची आवश्यकता आहे. मग बिलिंग कधी करायचं, मटेरियलचं क्वालिटी कोण तपासणार, हे सगळ्या गोष्टी ज्या काय लिहिलेल्या आहेत त्या कोण करणार? आणि म्हणून याच्यामध्ये बिलिंग काढण्याची सुद्धा काहीतरी SOP असली पाहिजे. एखादा कॉन्ट्रॅक्टर एखाद्याच्या जवळचा आहे, एखादा ओळखीचा आहे अधिकाऱ्याचा, म्हणून त्याचं सगळं बिल काढणं काम न करता हे तर चुकीचं आहे मंत्री महोदय. आणि म्हणून कारवाई झाली म्हणजे समाधान झालं असं नाही, कारण आमच्या जिल्ह्यातला मुद्दा आहे हा, मी काय त्या गावापुरता मुद्दा बोलत नाही, सगळीकडेच असे प्रकार होत असतील तर याची एक SOP असली पाहिजे. याचं खोटे बिलं जे काढली जाते, काम होत नाही, आणि मला असं वाटतं याला कॉन्ट्रॅक्टरपेक्षा अधिकारी जबाबदार असतात, आणि म्हणून त्याची एक SOP असली पाहिजे. सभापती महोदय, त्याच्याविषयी मंत्री महोदयांनी खुलासा केला पाहिजे.
माननीय सदस्यांनी प्रश्न विचारला आणि त्याच्यावर माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. विरोधी पक्ष नेते महोदय, याला SOP असतेच, नसतं असं नाही आहे. पण हे प्रकरण खूप गंभीर असं प्रकरण सभागृहामध्ये आलेलं आहे आणि हे बघत असताना मी हे प्रकरण जेव्हा बघितलं आणि त्याची वस्तुस्थिती तपासली तेव्हा आत्ता हे प्रश्न आपण जेव्हा विचारला त्याच्यानंतर त्या संबंधित डेप्युटी इंजिनियरचा चार्ज ज्याकडे होतो तो पाटील म्हणून आहे, त्याला सस्पेंड केलेला आहे. परंतु प्रकरण मुळात खूप गंभीर आहे. तुम्ही जेवढं सांगता तुमचं समाधान झालं हा विषय आहे, पण ओव्हरऑल मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की काम प्रत्यक्षात चालू व्हायच्या अगोदर कामाचं बिल काढलं यात आणि त्याच्यानंतर काम चालू झालं. आता त्यात 12 शाळा खोल्या होत्या, 12 शाळे खोल्याचं काम चालू करत असताना प्रत्यक्षात काम चालू व्हायच्या अगोदर बिल अदा केलं ना त्याचं कुठली प्रक्रिया ना त्याचं MB लिहिली ना काय कुठली प्रक्रिया केली. आणि हे असताना बिल जेव्हा त्याचं अदा केलं जातं तेव्हा तो फक्त डेप्युटी इंजिनियरच दोषी अशातला विषय नाही आहे, त्या बिलाचं व्हेरिफिकेशन करणारे वरचे सगळे दोषी आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे हे प्रकरण तसं खूप गंभीर आहे आणि हे प्रकरण जेव्हा आपण तपासतो याच्याविषयी तेव्हा त्या ठिकाणी जो कार्यकारी अभियंता आहेत त्यांची जबाबदारी या ठिकाणी असते. आणि हे प्रकरण जेव्हा पुढं आलं तेव्हा फक्त एका विषयापुरता मर्यादित 3 विषयाचा इथं विषय होता. एक 8 खोल्या मंजूर झाल्या, दुसऱ्या 4 खोल्या मंजूर झाल्या आणि एक प्राथमिक आरोग्य केंद्राचं होतं. तिन्ही कामामध्ये काम चालू व्हायच्या अगोदर बिल काढून टाकलं. अशा पद्धतीची जी परिस्थिती आपण या प्रकरणामध्ये होते. त्यानंतरची जी परिस्थिती आहे, काळ सोकावला नाही पाहिजे, काळ सोकावला नाही पाहिजे ही भूमिका आहे. फक्त आता ज्या ज्या ठिकाणी हे होतंय त्या ठिकाणी शासनाची भूमिका ती आहेच, त्याच्यामध्ये दुसरी कुठली शंका कुशंका घ्यायचं काम नाही. पण त्यानंतर आमचे एक सदस्य आहेत, विधानसभा सदस्य प्रशांत बंब, यांनी जवळजवळ 11 तक्रारी केल्या आणि त्या 11 मधल्या किमान 9 कामं अशी आहेत की त्या कामाची काम प्रत्यक्षात चालू न होता त्या 9 कामाची बिलं काढले एक तक्रार आल्यानंतर. त्यामुळे फक्त या प्रक्रियेमध्ये एक अधिकारी सस्पेंड होता असं एवढ्यापुरता मर्यादित विषय हा नाही. या प्रकरणामध्ये आपण जो शाखावार म्हणून कार्यकारी अभियंता होता आणि दुसरा SB Kakad म्हणून कार्यकारी अभियंता होता, या दोघांच्याही कारवाई होणं अपेक्षित आहे या ठिकाणी. आणि त्या म्हणून या दोघांच्याही संदर्भातली भूमिका शासनाची हीच आहे की जेवढा पाटील जबाबदार आहे तेवढंच हे कार्यकारी अभियंता जबाबदार आहे. आणि अशा पद्धतीनं जे बिलं काढलेली आहेत आणि काम चालू न होता जे बिलं काढलेली आहेत त्या संबंधितांच्यावर आणि ह्या दोन्ही जो कार्यकारी अभियंता आहे दोघांनाही या ठिकाणी निलंबित करण्यात येईल आणि संबंधिताची सखोल चौकशी करून पुढची कारवाई करण्यात येईल.
अनिल परब.
सभापती महोदय, की हे प्रश्न आणि उत्तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रश्न लागल्या लागल्या निलंबित केलंय आणि आज मंत्री महोदय सभागृहात येऊन, मंत्री महोदय म्हणजे त्या खात्याचे प्रमुख आहेत, ते स्वतः हे मान्य करतायत की भ्रष्टाचार झालाय, खोटी बिलं काढली आहे. इथे दिलंय की चौकशी प्रस्तावित आहे, चौकशी प्रस्तावित आहे, त्याच्या अगोदर मंत्र्यांचं मत पक्क झालेलं आहे की भ्रष्टाचार झालाय. मग नुसतं निलंबित कशाला करताय? आपण त्या खात्याचे प्रमुख आहात, आपल्याला त्याच्यावरती बडतर्फीचीच कारवाई करावी लागेल. त्याचं कारण असं आहे की चौकशी प्रस्तावित व्हायच्या अगोदर, चौकशीतनं काय बाहेर निघायच्या अगोदर मंत्रिमंडळाच्या एका प्रमुख मंत्र्याने सभागृहात हे कबूल करणं की भ्रष्टाचार झालाय, आता वेगळी चौकशी कसली? त्या खात्याचा प्रमुख, त्या खात्याचा सर्वोच्च माणूस हे मान्य करतोय, कशाच्या आधारावरती त्यांनी हे मान्य केलं असेल? कारण ह्या सभागृहात उत्तर देताना त्यांनी हे मान्य केलंय की भ्रष्टाचार झालाय, हे सगळी चोरी झालेली आहे, अगोदरचीच बिलं काढलेली आहेत, याचा अर्थ त्यांनी चौकशी केली आहे ना. आणि एकदा एवढ्या प्रमुख माणसाने चौकशी केल्याच्या नंतर आणखीन दुसरी कुठली प्रस्तावित चौकशी ठेवणार आहे? आणि म्हणून यांना असलेल्या अधिकारामध्ये त्याचं आज निलंबनच झालं पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय ना बडतर्फ झाला पाहिजे, तरच तुम्ही म्हणताय काळ सोकवला नाही पाहिजे, नाहीतर तुमच्या चौकशा तर चालूच राहणार आहे. त्यांचा काल प्रश्न लागला म्हणून आज निलंबनाची कारवाई लागली, हा जर प्रश्न लागला नसता तर निलंबनाची पण कारवाई झाली नसती. त्यामुळे माझी अशी आपल्याकडे मागणी आहे मंत्र्यांकडे की त्याला बडतर्फच केलं पाहिजे, तरच आपण मजबूत मंत्री आहात. आणि सभागृहात आपण चौकशीच्या अगोदर सांगताय, सभागृहात चौकशी व्हायच्या अगोदर आपण सांगताय की भ्रष्टाचार झालाय, त्यांनी मान्य केलंय सभागृहामध्ये, आणि जर मंत्री मान्य करतोय मग आता त्या चौकशीला अर्थ का राहिला? ती चौकशी आता दबावाखाली होणार, कारण मंत्र्यांनी मान्य केलंय.
प्रश्न विचारा.
त्यामुळे आमचा प्रश्न असा आहे की चौकशीच्या अगोदर मंत्र्यांनी हे मान्य केलेलं आहे की भ्रष्टाचार झालेला आहे, आपण त्याच्यावरती बडतर्फीची कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
माननीय सदस्य महोदयांनी सगळंच उत्तर माझं पण त्यांनीच दिलंय आणि त्यांचंही पण तेच सांगतायत. माझं या ठिकाणी मला माननीय सदस्य महोदयांना मला सांगायचे की कारवाई करत असताना शासनानं भूमिका घेतली, सदस्यांचं समाधान झालं होतं, त्याच्याही पुढे जाऊन ज्या घडलेल्या गोष्टी आपण स्वीकारल्या, लक्षात ठेवा. आणि स्वीकारत असताना चौकशी केल्याशिवाय कारवाई मी सांगितलं नाही. याची चौकशी पहिली 14/5/2025ला मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक अजय वाघमारे नावाचा चौकशी अधिकारी नेमला. पण जेव्हा चौकशीला त्याला नेमल्यानंतर त्याची काही दिवसांनी बदली झाली, त्यानंतर पुन्हा वारे म्हणून एक अधिकारी होता, त्याला चौकशीसाठी नेमलं आणि त्यानंतर जो चौकशीचा अहवाल आलेला आहे त्या चौकशीच्या अहवालाच्या अनुषंगानं मी जी परिस्थिती आहे, ऐका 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 ऐका,
नाही नाही, प्रश्न
बडतर्फीची कारवाई करणार का?
खाली बसा.
प्रश्नाच्या लेखी उत्तरामध्ये चौकशी करण्यात आली आहे, म्हणजे चौकशी पूर्ण होऊन निर्णय अंती त्यांनी शाखा अभियंता आणि उपअभियंत्याला निलंबित केलेला आहे. आणि आता प्रश्नाला उत्तर देत असताना कार्यकारी अभियंत्याला देखील
चौकशी प्रस्तावित केलेली आहे.
चौकशी, आपण वाचा ना प्रश्नाचं उत्तर वाचा, चौकशी करण्यात आली आहे, पूर्ण भूतकाळ आहे.
कार्यकारी अभियंता यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे.
हे निलंबित केल्याच्या नंतर खातेनिहाय चौकशी केलेली आहे.
किंवा त्यांनी सांगावं की हा दोषी नाहीये म्हणून.
माननीय मंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय,
अरे अरे माननीय सदस्य महोदय, मला वाटते फारच त्यांना गडबड झालेली आहे सगळ्या गोष्टीची. मी क्लिअर आणि नीट सांगितलेलं आहे. सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या केलेल्या कारवाई त्यांचं समाधान झालेलं असताना सुद्धा ज्या घटलेला एक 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 पुन्हा तेच सांगतोय.
एक मिनिट, त्यांचं कंप्लीट जाऊ द्या.
मला उत्तर देऊ दे ना.
आपण जरा मंत्री उत्तर देत असताना त्यांचं पूर्ण होऊ द्या.
ओ परब साहेब, 2 मिनिट. परब साहेब उत्तर देऊ ना, उत्तर ऐका ना. तुमचा प्रश्न ऐकलाय ना मी. माझं उत्तर द्यायच्या आधी कसं काय बोलता तुम्ही? माझं उत्तर ऐका ना, असं नाही चालणार.
आपण प्रश्न विचारलाय, मंत्री महोदय उत्तर देत आहेत.
माझं उत्तर ऐका ना, तुम्ही खाली बसा पहिलं, असं नाही होत. हो तसंच आहे, माझं उत्तर ऐकायला पाहिजे ना, मग ऐका ना.
मला वाटतं
असं काय अंगाव कोण आलं नाही, तुम्ही येता अंगाव, चला खाली बसा तुम्ही, तुमचा विषय नाही.
पण उत्तर देत आहेत ना, आपण त्यांचं उत्तर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला परत देतो मी संधी. आपण जरा बसा, आपण प्रश्न विचारलेच पाहिजे, पण त्यांचं कंप्लीट होऊ द्या. आपण जरा बसा,
थांबा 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 थांबा, तुम्ही काय बोलला का ते? अरे थांबा ताई, थांबा ताई, थांबा 2 मिनिटं.
कंप्लीट होऊ द्या त्यांचं.
माझं सभापती महोदय, माझं क्लिअर म्हणणं आहे, जेव्हा एखादा सदस्य प्रश्न विचारतो त्याचा प्रश्न जेव्हा मंत्र्यांनी ऐकून घेतलेला आहे तेव्हा मंत्र्याचं उत्तर पण ऐकून घेतलं पाहिजे ना.
बरोबर.
उत्तर द्यायच्या अगोदर पुन्हा प्रतिप्रश्न विचारायचा आणि कारवाई झाली पाहिजे, बडतर्फी झाली पाहिजे, हे कसं होतं? माझं उत्तर ऐकून घ्या अगोदर, आणि माझं उत्तर मी दिल्यानंतरचा पुढचा प्रश्नाचा विषय ठीक आहे ना. आणि मग माझी भूमिका क्लिअर, मी शासनाची भूमिका मी मांडलेली आहे की जेव्हा प्राथमिक एखाद्या याची चौकशी, प्राथमिक चौकशी झालेली आहे आणि जेव्हा प्राथमिक चौकशी झालेली आहे तेव्हा संबंधित जो डेप्युटी इंजिनियरचा चार्ज ज्या पाटीलकडे होता त्याला निलंबित केलेला आहे. आणि या ठिकाणी 2 जे कार्यकारी अभियंता आहेत त्या दोन्ही कार्यकारी अभियंत्यांना निलंबित करून संबंधित
नाही, खाते नाही आहे
खातेनिहाय चौकशी, विभागीय खातेनिहाय चौकशी करून संबंधितावर त्याच्या पुढे जी कारवाई करणं अपेक्षित आहे ती कडक कारवाई केली जाईल. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये शासनाकडे कुठल्याही गोष्टी कारवाई करत असताना खातेनिहाय चौकशीचा अहवाल आला पाहिजे. पण प्राथमिक चौकशी जेव्हा आली, जेव्हा पुढची चौकशी आपण खातेनिहाय चौकशी करतो तेव्हा त्या पदावर तो असताना त्याची चौकशी होणं, त्या चौकशीत हस्तक्षेप होऊ शकतो. आपण त्यांना निलंबित करतोय आणि निलंबित करून जे खातेनिहाय चौकशीमध्ये जे समोर येईल, ज्या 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 गोष्टी आणखीन समोर येतील, आता काही गोष्टी समोर आलेल्या, आणखीन काही गोष्टी समोर येतील, त्याच्यावर आपण कारवाई करू.
भाई जगताप.
सभापती महोदय, आभारी आपला. खरं तर आम्ही तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आपण एक चांगलं पाऊल उचललेलं आहे की अशा पद्धतीचा भ्रष्टाचार किंवा अशा पद्धतीची अनियमितता आम्ही सहन करणार नाही. आम्ही तीच मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही आमच्या घरचं काय सांगतोय, आपण तुमच्या उत्तरातच असं सांगितलेलं आहे, आम्ही SOP आहे. जेव्हा पहिल्या प्रश्नात विचारला SOP आहे तर तुम्ही सांगितलं आहे आणि ती आहेच.
आपलं करावं लागेल ना,
आपण हेही मान्य करता SOP त्यांनी पाळलेली नाही.
करावं लागेल ना, उद्या असतं ना ते परवा आता करणार ना,
आपण हेही मान्य करता एका प्रकरणात नव्हे 9-9 प्रकरणात.
करावं लागेल,
हा कोण आहे? हा मालक आहे का? याचा सरकारचा कोण लागतो? तो जावई लागतो का?
करावं लागेल. नीट लिहा ते, बरोबर लिहिले का बघा, चेक करा.
कशा पद्धतीनं तो वागतोय? इतका माज जर त्या माणसाला आहे आणि प्राथमिक चौकशीत तो आढळलाय दोषी, प्राथमिक चौकशीमध्ये सगळे हे दोष तुम्हाला समोर आहेत, मग अधिक याची चौकशी जी डिपार्टमेंटल आपण चौकशी म्हणतोय याच्यातनं आणखीन काय त्याची गरजच नाही, कारण सुस्पष्ट दिसतंय. म्हणून माझी आपल्याला माझा तो पॉइंटेड आणि स्पेसिफिक प्रश्न असा राहील, आपल्या प्राथमिक चौकशीमध्ये तो जो दोषी सापडलेला आहे त्याने पूर्ण सरकारला आज त्यांनी गृहीत धरून चाललेला आहे. एका प्रकरणात चुकून झालं असेल, दुसऱ्या प्रकरणात चुकून झालं, 9-9 प्रकरणामध्ये तो माजलेला अधिकारी तो तात्काळ बडतर्फ झालाच पाहिजे आपल्या नियमानुसार. मी काही नियमाचं बाहेरचं बोलतच नाही आणि म्हणून आपण त्या अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करणार का? आणि किती दिवसात?
माननीय सदस्य महोदयांना मी सभागृहात सांगू इच्छितो की आपण खूप ज्येष्ठ सदस्य आहात आणि जेव्हा प्राथमिक चौकशीमध्ये दोषी आढळलेला आहे तेव्हा आपण त्याला निलंबित केलेलं आहे. जी खातेनिहाय चौकशी होतो त्यात हस्तक्षेप होऊ नये आपली भूमिका आहे. मी ज्या दिवशी त्याची खातेनिहाय चौकशी संपेल आणि त्याच्यामध्ये दोषी आढळेल, पुढची प्रक्रिया आपली जी कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल, त्याच्यामध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही. जी भूमिका आहे किती दिवसात असेल तर येणाऱ्या 2 महिन्याच्या कालखंडामध्ये याची चौकशी केली जाईल आणि या चौकशीमध्ये जो निष्कर्ष समोर येईल त्याच्यावर जी कारवाई अपेक्षित असेल कठोरातली कठोर कारवाई केली जाईल. याच्यामध्ये सभागृहाला मी आश्वस्त करतो.
मला वाटतं आपण याच्यामध्ये प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर लेखी उत्तरामध्ये चौकशी करण्यात आलेली आहे. ऑलरेडी 2 इंजिनियरला निलंबित केलेलं आहे. त्याच्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी आपल्या तोंडी उत्तरामध्ये 2 कार्यकारी अभियंत्याला देखील निलंबित केलेलं आहे आणि त्यांची आता विभागीय चौकशी देखील प्रस्तावित केली आहे. विभागीय चौकशीच्या अंती जो निर्णय येईल त्याच्यानंतर कारवाई करण्यास देखील सांगितलेलं आहे.